श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्गातर्फे शेतकऱ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी चोवीस ते अठ्ठावीस जानेवारी या दरम्यान डोंगरे वसतिगृहाच्या मैदानावर जागतिक कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कालावधीमध्ये कृषी जागर सप्ताह राबविण्यात येणार असून स्वावलंबी कृषी व्यवसाय, दुग्ध व्यवसाय, कृषीपूरक जोड व्यवसाय यामार्फत उत्पन्नात वाढ कशी होईल या विषयांवर तज्ज्ञ मार्गदर्शन करतील. याचबरोबर स्वयंरोजगार आणि महिला सक्षमीकरण मेळावाही होणार आहे. तसंच शेतकरी वधूवर परिचय मेळाव्याचंही आयोजन करण्यात आल्याची माहिती कृषीरत्न आबासाहेब मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सा- दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या माध्यमातून अ, कृषी शास्त्र विभागातून आपण जागतिक कृषी महोत्सवाचं हे तेरावं पर्व आपण घेतोय. नाशिक येथे डोंगरे वसतिगृह मैदानावर चोवीस ते अठ्ठावीस जानेवारीमध्ये हा जागतिक कृषी महोत्सव अनेक वेगवेगळे मान्यवर असो, राजकीय क्षेत्रातील, शासकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक अशा मान्यवरांच्या उपस्थितीत आणि लाखो शेतकरी यांच्या अ, सहभागातून हा कार्यक्रम आपण पा अ, याचं नियोजन केलेलं आहे. यावर्षी अ, जवळजवळ पाचशेहून अधिक स्टॉल, त्याचबरोबर शेतीविषयक जे प्रात्यक्षिक काही विषय, मॉडेल किंवा त्याच्या संदर्भात मार्गदर्शन, कमी पाण्यात कमी खर्चात स्वावलंबी शेती कशी करता येऊ शकते आणि आजचं जे हे काही वातावरण, जे निसर्गाचा जो प्रकोप आपण बघतो, त्याच्या ह्या दृष्टीने शेतकऱ्याने आगामी कशा पद्धतीने शेती केली पाहिजे याचे प्रात्यक्षिक इथं आपण एक त्याचं मॉडेल मांडणार आहे. त्याचबरोबर इथं कृषीला जोड व्यवसायाच्या संदर्भात मार्गदर्शन आणि त्या संदर्भात प्रात्यक्षिक इथं पूर्ण एक ट्रेनिंग त्याचं पण आपण नियोजन या कृषी महोत्सवात केलेले आहे. शेतकऱ्यांच्या मुलामुलींसाठी विवाहाच्या संदर्भात मोफत नोंदणी आणि शेतकरी वधूवर परिचय मेळाव्याचं सुद्धा नियोजन केलेले आहे. असं अनेक गोष्टींनी असा परिपूर्ण अशा शेतकऱ्याला एकाच छताखाली आधुनिक तंत्रज्ञानापासून तर जे काही लुप्त झालेले आपले काही संस्कृतीतले किंवा आपले काही ज्या गोष्टी आहे अं, ज्या आज आपण आपण ज्याला दुर्मिळ म्हणतो, मग त्याच्यात विदेशी बी बियाणं असो किंवा जे ते सर्व आपल्याला एकाच छताखाली इथं चोवीस ते अठ्ठावीस जानेवारीमध्ये अनुभवायला भेटणार आहे. तर सर्व शेतकरी आणि सर्व शहरातल्या सुद्धा सर्वांना विनंती आहे की आपल्या सर्वांना हे कृषी महोत्सव एक मोफत पद्धतीने सर्व एक पर्वणी याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
या पार्श्वभूमीवर जागतिक कृषी महोत्सवाच्या मंडप उभारणीचे भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते झालं. या प्रसंगी भाजपचे प्रदेश नेते लक्ष्मण सावजी, शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. हा शेतकऱ्यांसाठी सेवाभावी उपक्रम असून प्रवेश विनामूल्य आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.